इकडे बघा थोडं दक्षिणे साईडला पाऊस उतरलेला. सचिन कोडलकर हात वरती करा. आटपाडे नामदेव बंडरे वस्ताचा बटन रोहित मसुकडे हनुमान आकडा पिंपरी कर्ण केसरी कांताबा तरंगेचा पट्टा. ही कुस्ती अनिल शेंबडे यांच्या शुभहस्ते कुस्तीची प्रारंभ होत. आणि अनिलराव सगळं काही टीव्हीला घालू नका, आपल्या बी घरात असल्या का हत्यार घडवा. आणि असला हत्यार असल्यावर कशाला कोण पाठव करते पोलीस स्टेशनचा करा करा लागते. वीट उद्योजक आहे अनिल शेंबडे. अहो उचली घेऊन जाते ती बडी येतच नाही ती पुन्हा कर्नाटकातली आंध्रातली. त्यानंतर पोराला दही तूप काढायचं. मानेवरती ठेवलेल्या प्रवीण काळ
यश सरगर यांना शंभर रुपये बक्षीस.
पक्षाची खैरात हे नारबी पाणी असते, देवापुढे पाणी असतंय. घरातल्या पाण्याला पाणी म्हटलं जातं, देवापुढल्या पाण्याला तीर्थ म्हटलं जातं. घरातही अन्न आहे, देवापुढे अन्न आहे. घरातल्या अन्नाला अन्न म्हटलं जातं, देवापुढल्या अन्नाला प्रसाद म्हटला जातो. तुम्ही आम्ही कमवत होतो पैसा, बक्षीस झगडून आणि झोपून मिळवावं लागतं. विजय बोडरे तिकडे आक्रमक झालेला, शिंगाड्याची पकड मजबूत केली, बुडक्याला मिठी मारले गत मारली बघा त्यांना. हा ती काय बारकी गाठ नाही, चांगली ऐंशी किलोची गाठ आहे. हे ठोंबरेवाडीचं पोरगा आहे, शिंगणापूरच्या पायथ्याचं चंद्रकांत शिंगाडे त्याचं नाव आहे. पिंपरीला सराव करतो गणकेसरी कांताबा तरंगेचं बट्टा. महावीर बागाल इथं उपस्थित झाले पेंट्री कॉन्ट्रॅक्टर. शंभूखेड हे गाव वडिलांनी कुस्तीची परंपरा गावात ठेवली, सगळ्या गावाला बरोबर घेऊन हा उद्योजक गावचं कुस्ती मैदान आज नावारूपाला आणलंय. असे महावीर बागाल सर इथे उपस्थित झालेले आहे, त्यांचं स्वागत आहे. पिकवडीचे डेप्युटी सरपंच पिकवडीचे डेप्युटी सरपंच इथे उपस्थित झालेले आहे, त्यांचं स्वागत आहे. पोरं काय करतायत, जत्रा यात्रेतली मैदान गाजवायचे, दोन दोन रुपये कमवायचं आणि वर्षभराचा खुराक भागवायचा. पैसे मागू शकत नाही, बाप माझ्या अंगावर शर्ट फाटलेला आहे, आई दुसऱ्याच्या बांधाला कामाला जाते, ती पोरगा आहे ना आहे त्या परिस्थितीत जगायचा प्रयत्न करते, म्हणून ती पोरग डबल येते हो. त्याला हाऊस नाही, त्याला वाटत नाही बाबा माझा अपमान होताना मी तिथे जाऊन कुस्ती करावी, ती जीवाचं रान करते. त्यानं कुस्ती केल्या, दहा रुपये राहू द्या पण आठ रुपये त्याला द्या, काही ना काही द्या त्याच्या पदरात, मोकळं पाठवू नका. अहो शर्ट बदलत्यात इच्छा ओ प्रवीण काळे बेताय पोराला बघा चाललंय बघा दोन तीन सीझन किती नाव पुकारायचं. अहो पोस्टरला कुस्ती आहे तुमची. पुणे आणि बबलू नरळे काढा कपडे. आता कोणाची वाट बघायचं या.
फिरतो राव फिरतो राव पंच फिरतो राव.
अभय चव्हाण बारामती या लगेच आणि किरण शेमडे वैभव ढेरे चला. जावीद मुलानी जयराज गोरड जयराज चाळीसदा नाव पुकारलं चल. आदित्य नवनाथ खांडेकर आणि हा वेदांत लवटे कुडोचा. लई चांगली कुस्ती लागली बघा बारक्या जोडीत. या कुस्तीला पंच कोण येत आहे?
हो चालू दे, चालू चालू
थांबा थांबा, ही कुस्ती लई चांगली लागलेली आहे. उद्या या पोरांच्या तारखा मिळणार अशी पोरं ती उगवते तारे. या कुस्तीला पंच द्या की कोणतं, लई चांगली कुस्ती लागल्या. वेदांत लवटे खुडूचा बिजली पलवान नामदेव लोखंडेचा पठाण आदित्य खांडेकर नवनाथ खांडेकर दोन हजार बाराचे इरिगेशन कामगार केसरी यांचा तो चिरंजीव आहे. सुभाष काटकर वसतात. तुम्ही कुस्ती घ्या बारक्या पोरांची, इकडे या. लई चांगली कुस्ती आहे. रणवीर दिडवाग विरुद्ध अभिजित जाधव अशी कुस्ती सुरुवात ते. चिठ्ठी आहे का? आणि नंबर सांगा की मग त्यातला. बर. आदित्य खांडेकर आणि वेदांत लवटे अशी एक छोट्या जोडीतली कुस्ती लागलेली आहे. एक इतिहास लाभलेला आहे. आदित्य बाहेर बघू नको, आज खस लागणार आहे तुझा. ते लवटे अनेक वर्ष झुंजतय. खांडेकर लागला बाहेर बघा आता. स्वारी आपल्या कुस्तीमध्ये राहुल नाही. पुन्हा लवटे आणि आदित्य खांडेकर को अजून शिक्षण कमी पडतंय. निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये आदित्य खांडेकर, नवनाथ खांडेकर यांचा तो चिरंजीव आहे. बहाली खांडेकरचा पुतण्या, नाना खांडेकरचा पुतण्या. पुन्हा मानेवरती कस चढवतोय, पुन्हा मानेवरती कस चढवतोय. नागपट्टी वैभव डॉक्टर यांच्या वतीने शंभर रुपये. ए वेद एक कार्यक्रम वाजता थांबवा कुस्ती ती, थांबवा.
अण्णासो साहेबू शेंडगे बोनेवाडी यांच्याकडून अकरा.
ए लवटे चुकीचं खेळायचं नाही, लागल त्याला.
लागला पाहिजे, पॉइंट वर घ्या नाही तर.
साक्षी सरगर आणि पायल चव्हाण म्हसवडची या महिला कुस्ती एक होते. एनआयएस कुस्ती कोच महाली खांडेकर अण्णा खेमीची पकड घेतली. लव आदित्य खांडेकरनं लवटेची. शिवाजी विरकर यांच्या वतीनं प्रवीण काळेसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि संपलेल्या पॉइंट वरती राहुल गोरड विजयी झालेला.
अ यार कुस्ती करा, थांबला का?
सुभाष काटकर वस्ताद यांच्या वतीनं दोन्ही पलवाना शंभर शंभर रुपयाचं बक्षीस. दोन्ही पोरांचं कौतुक आहे. आदित्य चांगला लढलाय बाळा. हे वेदा चुकीचं खेळायचं नाही, तशी सवय लागते आयुष्यभर. हार जितेला फार महत्व नाही, तुमच्यातला सांस्कृतिकपणा दिसून येतो. इतकी माणसं बघते तुझ्या कुस्तीकडे. त्याला लागला असतं ती बारकं पोरगा. सुजित करे पिंपरीचा हा वरकुट्याचा पोरगा आहे. सुजित करे पिंपरीला सराव करतो कांता बागडा. आणि सादिक शेख खवासपूरचा भारत भोसले वस्तादचा पट्टा. सतराशेतली कुस्ती आहे चौदा नंबरची. सतराशे रुपये इनाम चालू झाला आता.
मैदानातली सगळ्यात टॉपची कुस्ती आहे ही.
दोन हजार कपडे काढा, अडीच हजार कपडे काढा.
अरे वा. हा.
मानसी विरकर आलेले आहेत, जोड हवे तिला. पूजा सरतापे आलेले आहेत, जोड हव्या. सुनील ओबाले यांच्या वतीनं रोहित मसुगडे पिंपरीकराला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. साक्षी सरगर आणि पायल चव्हाण म्हसवडची चला. शिवाजी विरकर यांच्या वतीनं राहुल गोरडसाठी.
ते निकाली कुस्तीचे देणगीदारांची नावे: आकाश विजय सातपुते पंचवीस हजार रुपये, श्री गंगाराम आबा विरकर यांच्याकडून पंचवीस हजार रुपये.
रणजित मध्ये विजय झाला पनगरवाडीचा पोपट बंदे यांचा चिरंजीव आणि पट्टा. दोन लेकरांसाठी पंचवीस लाख रुपये खर्चून स्वतःच्या रानात.
ओ पंच फिरते राहा पंच.
फिरतो.
तालीम तांब्याच्या पोपट मधले.
श्री राघोबा पुकळे यांच्या रुपये. श्री पोपट लक्ष्मण विरकर यांच्याकडून पंधरा हजार पाचशे रुपये. श्री कैलासवासी श्री महादेव गिरजाप्पा सरगर यांच्या
वस्तात लांब येऊन थांबलो वैतागलो.
सर्जेराव चव्हाण
समर्थ श्री नारायण महादेव सरगर. दिलीप खशाबा विरकर यांच्याकडून पंधरा हजार पाचशे रुपये. श्री नारायण जगन्नाथ श्री तुकाराम कोंडेबा विरकर पाचशे रुपये.
पवन शिंदे वाकरीचा समाधान अभंगराव वस्तादचा पट्टा आणि प्रथमेश मासा जांभोळेचा चांगली कुस्त्यावरती आलेली आहे. ठाण्यातली सगळीच गाडगी धुळे जातील असं काही नाही. सगळीच हारळा दुर्वा होत नसते, ती इथून घ्यावी लागते. आणि डॉक्टर इथं उपस्थित झालेले आहेत. वैभव लालासाहेब तिडवाकचे चिरंजीव यांचं स्वागत आहे.
श्री तात्यासाहेब रामचंद्र गुटुगुडे यांच्याकडून पंधरा हजार पाचशे रुपये. श्री शिवाजी सोपान विरकर यांच्याकडून पंधरा हजार पाचशे रुपये.
पंच निवांत थांबले ते.
श्री भीमाजी विठोबा विरकर यांच्याकडून पंधरा हजार रुपये. श्री बबनदादा विरकर यांच्याकडून पंधरा हजार पाचशे रुपये. श्री अंकुश बापूराव विरकर यांच्याकडून रुपये.
चांगली लागल्या कुस्ती. हो, कशाला घालवालाय?
कुस्ती लागते आदित्य खांडेकर हात वर हात वरती का श्रीराम कुस्ती संकुलन महालिंग खांडेकर अण्णा यांचा पट्टा. वेदांत महेश दिडवाग दिडवागवाडीचं पोरगा अशी कुस्तीची सुरुवात होते.